श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की कुलदेवीची जी सेवा असते, कुंकुमार्चन ही सेवा, ती आपल्याला कशी करायची आहे, कोणत्या पद्धतीने करायची आणि फोटो किंवा मूर्ती असलं तर कोणत्या प्रकारे करायची, किंवा मग आपण अभिषेक रोज करायचा का देवीचा, आणि बरेचसे प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये, ते पण मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करते. आपल्या घरात जर कुलदेवीचा मूर्ती किंवा फोटो किंवा टाक नसेल तर कशा पद्धतीने आपण अभिषेक करायचा किंवा मग कुंकुमार्चन कोणत्या पद्धतीने करायचं. तर अखंड दिवा जो आहे मी सगळ्यांना सांगितलेलं होतं की सगळ्यांनी आपण प्रज्वलित करायचा आहे. प्रत्येकाच्या घरात हा अखंड तेलाचा असो तुपाचा असो, आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला प्रज्वलित करायचा आहे नऊ दिवसासाठी. आता माझा हा व्हिडिओ आता समजा येईल तेव्हापासून जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, पण तुम्हाला सांगेल आपला जो अष्टमी असते, नवरात्रीमध्ये अष्टमी येत असते बरोबर. अष्टमीचा मुहूर्त असा असतो नवरात्रीतला की आपण नऊ दिवसाची सेवा आपल्याला करायला जमली किंवा नाही जमली नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये, पण अष्टमीला जर आपण सेवा केली, कुठलीही सेवा देवीची, ती फलित जात असते. नऊ दिवसाचं फळ जे असतं ते आपल्याला एका दिवसात मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल की कुंकुमार्चन सेवा तुम्ही अष्टमीला नक्कीच करायची आहे सगळ्यांनी. नऊ दिवस केली का नाही केली, तुमचं म्हणजे प्रॉब्लेम असतील, सुतक असेल, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर अष्टमीला नक्कीच करा. आपण ज्या काही सेवा करत असतो त्या सेवांना फळ मिळत नाही किंवा अनुभव आपल्याला येत नसतो बरोबर, तर त्याच्या मागे काय कारण असतं तर आपल्या कुलदेवीची साथ आपल्याला मिळत नाही किंवा कुलदेवीचा जो आपल्याला पाठबळ असतं ते कुठेतरी कमी मिळत असतं. म्हणून यासाठी आपल्याला सेवा करायची असतात नवरात्रीमध्ये. त्याचमध्ये एक खूप सुंदर आणि खूप प्रभावी अशी सेवा आहे जी कुलदेवी असते, कुलदेवीला जागृत करण्याची किंवा प्रसन्न करण्याची अशी ही सेवा आहे, ती म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन म्हणजे काय, थोडक्यात सांगायचं झालं तर कुंकुवाने देवीला अभिषेक करणे, ते झालं कुंकुमार्चन. जसं आपण पाण्याने अभिषेक करतो, पंचामृताने अभिषेक करत असतो, तर देवीला सगळ्यात सगळ्यात आवडती कुठली सेवा असेल तर कुंकुवाने मार्चन म्हणजे कुंकुवाने अभिषेक करणे. जेव्हा आपण कुंकुवाने अभिषेक करत असतो, देवीची मूर्ती असू द्यात, फोटो असू द्यात किंवा टाक असू द्यात, तर त्याच्यामध्ये ज्या सात्विक लाल रंग तर असतो. आता कुंकू थोडक्यात म्हणजे मी तुम्हाला माहिती जी सांगणार आहे ती म्हणजे व्हिडिओ जरा मोठा झाला तरी चालेल, पण खूप महत्त्वाची माहिती आहे, ती व्यवस्थितपणे तुम्ही ऐकून घ्या. म्हणजे तुमच्या मनात एक हे तयार होईल की खरंच म्हणजे याचा उपयोग खरंच तेवढा म्हणजे सुंदर आहे आणि ही सेवा पण खूप सुंदर आहे. तर जो कुंकू असतो आपला, कुंकू हा तयार कुठून होत असतो, हळदीपासून कुंकू तयार होतं. हळद ही आपल्याला जमिनीच्या मधून मिळत असते, जमीन जमिनीच्या मध्ये हळद तयार होते बरोबर. तर ज्या लहरी असतात त्या हळदीमध्ये असतात, ज्या आपल्या जमिनीतल्या लहरी असतात त्या, आणि हळदीपासून कुंकू तयार होतो. लाल रंग हा शुभ मानला जातो. लाल रंगाने जो असतो कुंकवाचा तो आकर्षित करत असतो. ज्या सकारात्मक ऊर्जा असतात ब्रह्मांडामधल्या त्या आकर्षित करण्याचं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात एक सकारात्मक तत्व जे बोललं जातं ते कुंकवामध्ये असतं, लाल रंगामध्ये असतं. म्हणून लाल जो कुंकू असतो याचं कुंकुमार्चन केलं जातं. आणि देवीची मूर्ती जी असते, जेव्हा आपण कुंकुमार्चन करत करत असतो, देव हे मंत्रांचे अधीन असतात. लक्षात घ्या, देव काय असतात, जेवढे मंत्रस्तोत्र आपण बोलत असतो, देव असो किंवा देवी असो, हे मंत्रांचे अधीन असतात. जेव्हा आपण कुंकू हा मंत्र स्तोत्र जे काही बोलत असतो कुंकुमार्चन करत असताना, तेव्हा ज्या सकारात्मक लहरी असतात, ज्या सकारात्मक ऊर्जा असते ब्रह्मांडामधली, जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा त्या मूर्तीमध्ये येत असतात आणि ती मूर्ती जी असते ती जागृत स्वरूपात किंवा प्रसन्नता जी असते देवीचं हे रूप त्याच्यात थोड्या अल्पशा प्रमाणात आपल्या घरात वास्तव्यात असतं आणि आपल्या पाठीमागे सदैव कृपा आशीर्वाद लाभत असतो. म्हणून याचं महत्त्व तेवढं दिलं गेलेलं आहे कुंकुमार्चनचं. म्हणून आपल्याला मी तुम्हाला सांगेन, नवरात्रीमध्ये नाही जमलं, तुमचा जेवढा वेळ असेल तेवढं केलं असेल, पण अष्टमीच्या दिवशी निदान तुम्ही कुंकुमार्चन हे आपल्याला करायचंच आहे सगळ्यांना, हे लक्षात घ्या. अष्टमी आहे आपली नवमीच्या पहिल्या दिवशी अष्टमी, त्या दिवशी तुम्ही करा एवढं सांगेल तुम्हाला, आणि नक्कीच स्वतः अनुभव घ्या. हे आपण कुंकुमार्चन केल्यानंतर आपले जे प्रॉब्लेम किंवा सेवा ज्या करत असतो त्यांना अडचण येतात किंवा आपल्या फलित जात नाही सेवा, नक्कीच आपल्या सेवा ज्या असतात त्या फलित जातील. आपण जर आई वडिलांची सेवा केली नाही, कुलदेव आणि कुलदेवी आपले कुलाचे आई वडील असतात, त्यांची सेवा जर आपण टाळली आणि दुसऱ्या सेवा करत असलो तर आपली सेवा कुठलीच फलित जात नाही. म्हणून मी वारंवार तुम्हाला सांगत असते, पितरांची आणि कुलदेवीची सेवा करणं हे अनिवार्य आहे. माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांनाच या सेवा करायच्या आहेत, तेव्हाच आपल्या दुसऱ्या सेवा ज्या असतात त्या फलित जात असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, थोडी का असेना सेवा मनापासून करायची, पण थोडी करा, कितीही करा, तुम्हाला वेळ असेल साध्य तेवढी करा, पण मनापासून पूर्ण भाव ठेवून करायची आपल्याला सेवा. तर कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. कुंकुमार्चन करत असताना आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की ताई मग अभिषेक आपण करायचा का कुंकुमार्चन करायच्या आधी, किंवा मग फोटो आहे त्याचा अभिषेक कसा करायचा. तुम्हाला सांगू का, फोटोचा अभिषेक नाही करायचा, फोटो पुसून घ्यायचा, ठेवून द्यायचा. मूर्ती असली आपण सकाळी देव धुतो तेव्हा जसं मी आपला सांगत असते की आपला नवार्णव मंत्र जरी घेतला तरी चालेल, किंवा ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र अकरा वेळा बोलून आपण पाणी टाकायचा, अभिषेक करणं म्हणजे ते साधी आणि सोपी पद्धत. तर सकाळी आपण अभिषेक केलेला असतो देवी आईचा, बरोबर, जेव्हा देव धुत असतो, मग दिवसभरात कधीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. नंतर नाहीतर सकाळीच तुम्हाला करायचं आहे देवपूजेनंतर, तर मूर्तीचा अभिषेक झाला देवपूजा करत असताना पुसून घ्या, मूर्ती कोरडी करा, फोटो असेल ते म्हणजे फोटोचा तर आपण अभिषेक करत नाही, पाणी शिंपडायचं आहे आपल्याला, फक्त मंत्र जप चालू ठेवायचं आहे कुलदेवीचा आणि पुसून घ्यायचा आहे फोटो, हळदी कुंकू लावायचं आहे, फोटोला ठेवायचा आणि नंतर मग आपण फोटोवर कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. अभिषेक आपल्याला फोटोचा करता येत नाही, पण मूर्ती आणि टाक असेल त्याचा अभिषेक करायचा, नंतर आपण कुंकुमार्चन करायचं.
आता तुमच्याकडे तुम्ही बोलाल ताई माझ्याकडे कलश स्थापना मी केली कुलदेवी कुलदेवीच्या स्वरूपात, पण माझ्याकडे फोटो नाही, मूर्ती नाही, टाक नाही. तर तुम्हाला सांगेल तुमच्याकडे तुमच्या घरात कुलदेवीचा कोणत्याही स्वरूपात असू द्या, फोटो असो, टाक असो किंवा मूर्ती असो, असणं खूप आवश्यक आहे. नसेल तर नक्कीच आणा असं मी तुम्हाला सांगेल. आता ठीक आहे, नसेल तर नक्कीच आणा असं बोलली, पण आता तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे अष्टमीला तर किंवा ह्या नवरात्रीमध्ये जेव्हा आपण व्हिडिओ तुम्ही बघणार तर आता मला करायचं आहे तर आता कसं करू ताई, तर एक सुपारी घ्या. सुपारी घेऊन आपल्याला म्हणजे पूजा वगैरे करायची, अभिषेक देखील करायचे. जसं आपण मूर्ती किंवा फोटोचं करत असतो, कलश तुमच्याकडे असेल देवघरामध्ये तर आपण कुलदेव स्मरण करत असतो, पण कुंकुमार्चन करण्यासाठी मग ती सुपारी असते, सुपारीच्या स्वरूपात देवीला घ्या आणि मांडली आपण जी किंवा सत्यनारायणच्या वेळेस जर तुम्ही सत्यनारायण करत असणार बघा, आपल्या पौर्णिमेला सत्यनारायण करतो, मधली जी सुपारी असते, आपण तीन सुपाऱ्या ठेवतो, ती कुलदेवी असते बरोबर. ती सुपारी देखील कुलदेवीच्या स्वरूपात असते तुमच्या घरात, ती जरी तुम्ही घेतली तिच्यावर कुंकुमार्चन केला तरीही चालेल. तर या गोष्टी आपण करू शकतो. किंवा एखादी सुपारी घ्या, ती कुलदेवीच्या स्वरूप म्हणून तिच्यावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. नाहीच असेल तुमच्याकडे समजा तर तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, पण मी सगळ्यात आधी सांगेल नवरात्र हा कुलदेवीचाच आहे, तर कुलदेवीच्या स्वरूप जे असतं त्याच्यावरच करा, किंवा महालक्ष्मीचा असेल किंवा श्रीयंत्र असेल त्याच्यावर गेलं तरी चालेल. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा असेल की ताई श्रीयंत्र देखील आहे आणि कुलदेवीचा मूर्ती पण आहे, तर मग मी कुंकुमार्चन कशावर करू? तर तुम्हाला सांगेल श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही म्हणजे श्रीसुक्ताने पण करू शकतात, पण कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल ते खूप महत्त्वाचं आहे. आधी नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीचीच सेवा करणं खूप आवश्यक आहे. श्रीयंत्रावर देखील करा, पण कमी झाली तरी चालेल, पण कुलदेवीचा टाक किंवा फोटो असेल त्याच्यावर आपल्याला सेवा करणे खूप आवश्यक आहे. ठीक आहे, हे आता प्रश्न तुम्हाला समजला असेल इथे. आता कुंकुमार्चन कसा करायचा, कुंकुमार्चन म्हणजे कुंकू जास्तीचा घ्यायचा जरा, आणि जो कुंकू आपण घेतलेला असतो एका डिशमध्ये घ्या म्हणजे मोकळ्या भांड्यात, आणि दुसऱ्या डिशमध्ये आपल्याला मूर्ती किंवा फोटो किंवा आपलं जो टाक असेल तो ठेवा. आणि ठेवल्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे हातात, आणि नंतर आपल्याला जे श्रीसूक्त असतं श्रीसूक्त बोलत बोलत आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त जेवढा जास्त वेळ बोलता आलं तेवढा वेळेस बोला, सोळा वेळा जास्तीत जास्त तुम्ही बोलू शकतात. सोळा वेळा बोलत असताना सोळा वेळा तुम्ही फलश्रुती बोलायची नाही, पंधरा वेळा, आणि सोळाव्या वेळेस जेव्हा श्रीसूक्त बोलणार आहात तेव्हा तुम्हाला फलश्रुती सकट बोलायचं आहे. पण एक ओळ झाली आपलं, जसं हिरण्यवर्णम हरिणी सुवर्णरसद्राम चंद्राम हिरण्यम लक्ष्मी जातवेदो महावह
नमो नमः. एक ओळ झाल्यानंतर नमो नमः असं बोलल्यानंतर कुंकू आपल्याला व्हायचं आहे.
लक्षात आलं असेल तुमच्या.
म्हणजे एक ओळ झाली ना नंतर आपल्याला कुंकू टाकायचं आहे, दुसरी ओळ झाली की नंतर कुंकू टाकायचं आहे. ठीक आहे, या प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर एक वेळा बोलल्यानंतर एक वेळेस कुंकुमार्चन करत असताना पायापासून डोक्यापर्यंत देवीला वाहायचा आहे तो कुंकू. तर या पद्धतीने आपण कुंकुमार्चन करू शकतो. आपण श्रीसूक्त घेऊ शकतो, नाहीतर नाहीच तुम्हाला एवढा वेळ तर कुलदेवीचा मंत्र घ्या, ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हटलं तरी चालेल. किंवा मग आपल्या कुलदेवीचं नाव जे असेल, आता कोणाची महालक्ष्मी असेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः असं बोललं तरी चालेल. तर या प्रकारे, किंवा मग नाहीच तुम्हाला नाव माहिती आहे तर तुम्ही नवार्णव मंत्र घ्या आपला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या मंत्रामध्ये चारही देवींचे नाव येऊन जातात, त्यामुळे चालेल. तर या प्रकारे तुम्ही सेवा करायची, पायापासून डोक्यापर्यंत आईला कुंकू व्हायचं आहे. आता कुंकू वाहिल्यानंतर ताई लगेच मूर्ती किंवा फोटो आपण उचलून घ्यायचा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात, यथाशक्ती तुमच्या मनापासून ते करायचे, नाही केलं तरी चालेल, पण तुम तुम्हाला सांगते मी, तर तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात, आरती पण घेऊ शकतात. नवरात्रीमध्ये आरती घेतली तर अतिउत्तम, डायरेक्ट आरती न घेता आपण गणपती बाप्पाची आरती घ्या, नंतर दुर्गे दुर्घटवारी घेतली तरी चालेल. आरती करून घ्या, नमस्कार करा, नंतर तो फोटो मूर्ती टाक जो असतो तो जागेवर ठेवून द्या, कुंकू असेल एका डबीमध्ये भरून घ्या. आता हा जो कुंकू असतो, आता आपण काय बोलतो बघा, कुठलीही वस्तू मंत्रून घालत असतो, कुठल्या मुलांना आपण बघा गळ्यात धागा घालतो किंवा पायात धागा घालत असतो, ते मंत्रून करतो, बरोबर. तसाच हा कुंकू जो असतो हा अभिमंत्रित बनत असतो. जो कुंकू आपण देवीवर टाकू त्याच्यात सूक्ष्म स्वरूपात ज्या लहरी असतात, सकारात्मक लहरी, ती पॉवरफुल बनत असतो तो कुंकू. हा कुंकू खूप पॉवरफुल असल्यामुळे आपण कुठल्याही चांगल्या कामाला जात असतो, शुभ कार्याला असू द्यात, इंटरव्ह्यूला असू द्यात, कुठल्याही कामाला किंवा दररोजच्या जीवनामध्ये देखील आपण कुंकू तो आपल्या कपाळी लावला तरीही चालेल. ठीक आहे, तर याचा वापर असा करू शकतो. आता ताई प्रत्येक वेळी वेगवेगळा कुंकू घ्यायचा का आपण? तर नाही, प्रत्येक वेळी आपण जो डब्बीत कुंकू साठवणार आहात तोच कुंकू आपण दुसऱ्यांदा देखील घेऊ शकतो कुंकुमार्चन करण्यासाठी. एकदा घेतला परत उद्या पण तोच कुंकू घेऊ शकतो, परवा पण तोच कुंकू घेऊ शकतो. या प्रकारे त्याचा वापर आपण करू शकतो. आणि अतिप्रमाणात जर असेल तुमच्याकडे तर आपल्या घरातले जे मेंबर आहेत, समजा सासू असेल, दिराणी असेल, जाऊ असेल, तर यांना पण थोडा थोडा आपण दिला तर चालतो. फक्त तो जो कुंकू असतो तो देवपूजा करतो आपण, देव असतात आपले देवघरातले, त्यांना लावायचा नाहीये एवढं सांगेल, त्यांना लावायचा तो दुसरा कुंकू ठेवा. हा कुंकू फक्त आपण घरातले सगळे मेंबर लावू शकतो. किंवा आपल्या घरात उंबरठा असतो, उंबरठ्यावर आपण स्वस्तिक काढतो किंवा पाच बोटं उमटवत असतो कुंकवाचे, तर ह्या कुंकवाने जर आपण केलं स्वस्तिक काढला किंवा दरवाजावर आपण ओम किंवा स्वस्तिक काढत असतो, शुभ लाभ काढत असतो कुंकवाने, तर हा कुंकू वापरला तर अतिउत्तम, कारण हा कुंकू मुळातच अभिमंत्रित असतो, याच्यात तेवढी पावर असते, तर अधिक प्रमाणात काम करत असतो, म्हणून वापरला तर तरीही चालतो. आता एक प्रश्न अजून आहे की ताई समजा म्हणजे बायकांनीच कुंकुमार्चन करायचं का?
घरातल्या कुलस्त्रीनेच करायचं का? तर तुम्हाला सांगू का, समजा तुमचा मासिक धर्म असेल, चालत नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्या घरातील मुलगी असेल तिने केलं तरी चालेल, मुलगा असेल त्यांनी केलं तरी चालेल, किंवा तुमचे मिस्टर करतील त्यांनी केलं तरी चालेल, सासूबाई असेल कोणीही केलं तरी चालेल. असं काही नाही की कुलस्त्रीनेच ही सेवा करावी. कुलदेवीची सेवा ही आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने करायला पाहिजे आणि केली तर अतिउत्तम, कारण सगळ्यांना आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद मिळणं खूप महत्त्वाचं असतं. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई. आपण त्यांची सेवा जेवढी जास्त प्रमाणात करू तेवढा त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या मुलांवरती असतो, आपल्या घरावर असतो. म्हणून ती कमी करू नका. नवरात्र चालू आहे म्हणून तुम्हाला सांगेल, नाही जमलं जेव्हा पण तुम्ही व्हिडिओ बघणार असणार माझा तेव्हा देखील आपण करू शकतो. नवरात्र संपल्यानंतर तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि अष्टमी हे तिथी जे असतात या तिथींना आपण कुंकुमार्चन करू शकतो कुलदेवीच्या टाकावरती. महिन्यात एकदा केलं तरी इनफ असतं. महिन्यात एक वेळा तरी कुंकुमार्चन सगळ्यांनी करायचं आपल्या घरातील कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर. अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन करू शकतो. चला मग सांगितलेली सेवा जी ती देवी आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.